आहो, आज जेवायला काय बनवू?
आज आहे ना काहीतरी लाईट बनव जेवायला.
पाणीपुरी बनवू का? तुम्ही पुऱ्या घेऊन येता का? मी पटकन बनवते.
ठीक आहे चल, मी जातो आणि पुऱ्या घेऊन येतो लगेच. तू तोपर्यंत बनवून ठेव. काजल, हे घे पुऱ्या आणलेत बघ.
आहो, रेडी आहे, वाढू का?
हा घेऊन ये लवकर, खूप भूक लागली आहे. वाव काजल, एक नंबर झाली पाणीपुरी.